आत्ता रात्रीचे 1:30 वाजले, 1:30. <laughs> तर मला सगळ्यात आवरत आवरत 1:30 वाजले. आणि ते बघा तिकडे मी दशम्या करून ठेवल्या. ॲक्च्युली आईला बाहेर हॉटेलमध्ये ज्या तंदूर रोटी वगैरे मिळतात किंवा बाहेरचं जेवणाची तिला एवढी सवय नाही आणि तिला आवडतही नाही, त्याच्यामुळे दशम्या करून घेतल्या आणि प्रशांतजींसाठी पण थोड्या केल्या. त्या झोपल्या, आई आणि बहीण, प्रशांतजी, त्या सगळ्यांना झोपून ऑलमोस्ट दोन तास झाले असतील. तर आता माझं सगळं ओटा वगैरे सगळं आवरून झालं, भांडे वगैरे घासले, कचरा बाहेर ठेवून दिला, बरेचसे जे काही छोटे मोठे कामं होते ते सगळे करून झाले आणि फायनली आता मी झोपते. चला उद्या भेटूया. Bye bye, good night. इथे मी तुम्हाला सर्वांना hello everyone, good morning all. आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत असं म्हणत आहे. बाय मिस्टेक माझ्याकडून म्यूट झालं रेकॉर्डिंग आणि बराच व्हिडिओ जवळजवळ 7-1 मिनटं माझा आवाजच नव्हता व्हिडिओमध्ये, त्यामुळे मला व्हॉइस ओव्हर करावं लागतं आहे. तर आत्ता सकाळचे 7 वाजत आलेले आहेत, 7 पण नाही, I think 6:30 वगैरेच वाजले, कारण आमची 9:05ची फ्लाईट आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो एअरपोर्टला जाण्यासाठी. आणि जाता जाता प्रशांतजी बोलले की आपण चहा घेऊया, कारण की गावाकडच्या लोकांना चहाविषयी विशेष आवड असते. तरी पण माझ्या आईचं शेड्यूल जरा वेगळं आहे, ती आधी कोरा चहा घेते बिना दुधाचा, अगदी थोडीशी पावडर घातलेला, आणि त्यानंतर मध्ये 1 तास गेल्यानंतर ती दुधाचा चहा पिते, असे तिचे काही नियम आहेत. परंतु प्रशांतजींनी नाही ऐकलं, ते बोलले नाही नाही तुम्हाला मी इराणी चहा पाजतो, आणि कारण की मला इराणी चहा खूप आवडतो. तर आता जे काय मी बोलले तेही मला आठवत नाही, परंतु आता मी स्वतःच हे पिक्चर बघून काय बोलली असेल असा अंदाज करून मी ते व्हॉइस ओव्हर करते. तर मग रस्त्याच्या कडेलाच एका ठिकाणी इराणी चहा, प्रशांतजींनी कधीतरी तिथे चहा पिलेला होता आणि चहाची टेस्ट छान होती, म्हणून मग प्रशांतजी बोलले की आपण तिथे थांबून चहा घेऊ. आणि हो, जसं की मी तुम्हाला आधी सांगितले, मी घराबाहेर असताना बिलकुल डाएट फॉलो करत नाही. तर हे बघा इथे मस्त आम्ही मलाई वगैरे टाकून इराणी चहा चौघांनी पण पिला. चहाची टेस्ट छान होती, पण चहामध्ये मलाई असल्यामुळे आईला तो चहा प्यायला थोडी डिफिकल्टी वाटली. पण आता जावई जेव्हा आग्रह करता, आईला माहिती आहे त्यांचा स्वभाव तसाच आहे, आईनेही चहा पिला.
एअरपोर्टला पोचल्यानंतर प्रशांतजी बरेच इमोशनल होत होते. ॲज ऑलवेज तुम्हाला मी नेहमीच सांगते की ते खूप इमोशनल पर्सन आहे. त्याचबरोबर मला हेही सांगत होते की या दोघींना व्यवस्थित सांभाळून आणण्याची तुझी जबाबदारी आहे. ॲक्च्युली केदारनाथ वगैरे तिकडचं वातावरण खूपच जास्त थंड आहे आणि त्यांना माहिती मला थंडी सहन होत नाही, त्याच्यामुळे ते इमोशनल होत होते. तर त्यांना मी म्हटलं की डोंट वरी, मला काहीच होणार नाही, मी यांनाही घेऊन छान अशी व्यवस्थित परत येईल. तर हे बघा, इथे मी त्यांना सांगत होते की गोळ्या औषधं वेळेवर घ्या, काळजी करू नका, येऊ आम्ही व्यवस्थित. आणि आम्ही इथे आमच्या प्रवासाची सुरुवात करत आहोत. एअरपोर्टच्या आतमध्ये आम्ही एंट्री करत आहोत. आणि आपण जेव्हा लहान असतो, आपल्या आई वडिलांनी आपल्याला चालायला, बोलायला, खायला, प्रत्येक गोष्ट आपल्या आईवडिलांनी आपल्याला शिकवलेली असते. आणि आज या निमित्ताने, या चारीधाम यात्रेच्या निमित्ताने मी आई आणि माझी मोठी बहीण भारतीताई या दोघींना घेऊन जात आहे. या गोष्टीचा मला खूप आनंद होत होता. आणि आजच्या तारखेमध्ये लाखो करोडो लोक फ्लाईटने ट्रॅव्हल करता, प्रवास करता. Not a big deal, but हो, त्यांच्यासाठी हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता. त्यांना छान वाटत होतं. त्या इकडे तिकडे कुतूहलाने बघत होता. जिथे जिथे त्यांना माहिती देण्याची गरज होती तिथे तिथे मी त्यांना माहिती देत होते. एअरपोर्ट आतमध्ये कसं असतं, शॉप वगैरे त्या सगळं मस्तपैकी बघत चालल्या होत्या. इव्हन त्या म्हणतही होत्या की आपल्याला एक दोन वस्तू ज्या नाही मिळाल्या त्या इथे घ्यायच्या का? पण मग मी त्यांना सांगितलं की इथे ज्या वस्तू मिळतात त्या जरा कॉस्टली असतात आणि आपण जिथे जाणार आहोत तिथं आपल्याला त्या वस्तू मिळून जाणार आहेत. तर एअरपोर्ट इतकं मोठं आहे हे बघून त्यांना छान वाटत होतं. आता आई माझी 70+ आहे, तर ती थोडीशी अशी नर्वस, थोडीशी घाबरलेली तुम्हाला तिच्या चेहऱ्यावर ते जाणवेलच. आणि प्लेनपर्यंत जाण्यासाठी, आमच्या गेट नंबरपर्यंत जाण्यासाठी या गाडीचा उपयोग केला. जर कोणी सिनियर सिटीजन असेल, हँडिकॅप असेल, असं काही असेल किंवा एक टाईम लिमिट जर आपला हे होत असेल, क्रॉस होत असेल, त्यावेळेस त्या गाड्या असतात, त्या गाड्यांमध्ये बसून आपल्या गेटपर्यंत आपण जाऊ शकतो. तर त्याच गाडीमध्ये बसून आम्ही आमच्या गेट नंबरपर्यंत आलो आणि अजून फ्लाईटला वेळ होता. बोर्डिंग वगैरे आमचं सगळं झालं. तर म्हटलं मध्ये जाऊन विमानामध्ये बसण्यापेक्षा बाहेर आपण फोटोशूट करू, कारण प्रशांतजींनी मला सांगितलं होतं की फोटो जे जे काढशील ते ते मला तू लगेच पाठव असं.
प्रशांतजी मनाने खूप चांगले आहेत, त्यांना पण खूप छान वाटत होतं की हिची आई आणि बहीण पहिल्यांदा विमानाने प्रवास करताय आणि ही त्यांना घेऊन जाते. त्याच्यामुळे मग मी बरेचसे फोटो काढले, व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं. माझ्या बहिणी, माझे भाऊ आणि प्रशांतजी, माझे मुलं, सगळ्यांशी मी ते फोटो शेअर केले. कारण माझी ताई गावाकडे ड्रेस वगैरे असं काही घालत नाही, इथे ती माझं काहीतरी कौतुक केलं निश्चितच तिने, परंतु ते सॉरी बाय मिस्टेक ते साऊंड नाही आहे, म्यूट झालं माझ्याकडूनच, माझा मूर्खपणा असं मी म्हणेल. तर म्हणून मग मी हे सगळं तुम्हाला व्हॉइस ओव्हर करून ऐकवते. हे बघा, ती 100% असंच काहीतरी म्हणत असणार आहे, हिच्यामुळे आम्ही आलो बा, आम्हाला बघायला भेटलं असं काहीतरी. आणि माझी आई बघा किती साधी भोळी सिम्पल स्वीट अशी माझी आई आहे, जशी सर्वांचीच असते. आणि हो, शिमल्यावरून आणलेला कोट मी आईला घालून दिला, माझा जो कोट आहे, कारण की आईला माझ्यासारखीच खूप थंडी वाजते आणि एअरपोर्टवर सगळं थंड थंडच असतं, तर म्हणून मग मी आईला तो कोट घालून दिला. आणि आता आम्ही विमानामध्ये बसण्याच्या दिशेने जात आहोत. आमच्या एका सीटवर तिघींचंही सीट आहे, एकाच सीटवर. मम्मा आणि भारतीताई <laughs> बऱ्याच एक्सायटेड आहे. मम्मा बरीच टेन्स वाटते <laughs> कारण ती फर्स्ट टाइम ट्रॅव्हल करते फ्लाईटने, त्याच्यामुळे मम्मा थोडी टेन्स वाटते. भारतीताई मस्त रिलॅक्स आहे. त्यांना मी विंडो सीटवर बसवलं आहे, जेणेकरून त्या खाली बघू शकतील की नाही का. फर्स्ट टाइम माणूस थोडं एक्सायटेड असतं, I know that. तर चलो, हॅपी बोथ ऑफ you. छान वाटतंय तुम्हाला दोघींना?
हो.
प्लेन आता टेक ऑफ करणार आहे आणि भटजिरे मावशी देवाचं नाव घेत आहे.
मी पण.
हां, घ्या घ्या, देवाचे नाव घ्या. आई आणि भारतीताई बघताय. <laughs> आईला कानामध्ये
सांगितलं मला.
नाही नाही, काही नाही, काही गरज नाही, काही होत नाही ना तुला?
नाही नाही.
ते बघ, बघा खाली बघा सिटी.
असं वरती आलोय.
हा, बघ मोबाईल मध्ये गाव दिसतंय. हा, थोडासा खाली घे मोबाईल, पुढे घे, काचेकडे घे. हा. भारती ताईला मजा वाटते, तिला दिसतंय खालून.
पाणी तिकडचं.
हो.
जागजागी पाणी पाय ना तलावासारखं.
मम्मा आणि भारतीताई बघा डोकून डोकून बाहेर बघताय, मजा वाटते त्यांना. ते बघा मम्मा बिचारे सीटवरून उठून उठून. <laughs> दिसतंय का? हो ना. कशी कॉफी, छान आहे का?
छान आहे, छान.
साखर बरोबर आहे. आणि आईला कॉफी आणि कुकीज घेतलेले आहे. आईला 200 रुपयाची कॉफी ऐकून जरा विशेष वाटलं. <laughs> 200 रुपयाची कॉफी छान आहे ना? घ्या घ्या, चहा आणि कुकीज खाते आई. आणि आम्ही सेफली देहरादूनला लँड केलेलं आहे. 2 तास आणि 5 मिनिटाची आमची फ्लाईट होती आणि आता आम्ही आमच्या इथून पुढच्या प्रवासाला लागणार आहोत. कसा होता तुमचा एक्सपिरियन्स? कसं वाटलं तुम्हाला दोघींना?
छान वाटलं.
बस, नुसतं छान वाटलं?
चांगलं वाटलं.
<laughs> वरून तुम्ही बघितलं खाली घरं वगैरे, काही भीती वगैरे वाटली?
काहीच नाही.
काही तुम्हाला कानांमध्ये ते इयर हे ते असं काहीच नाही झालं?
काहीच नाही,
काही म्हणजे काहीच नाही झालं. तर छान झाली आमची जर्नी. फर्स्ट एक्सपिरियन्स यांचा छान होता. तर आमची गाडी बाहेर आलेली असणार आहे, तर आम्ही आता आमच्या ड्रायव्हरला कॉल करतो. आम्ही एअरपोर्टला आल्यानंतर आमचे जे आम्हाला जे यात्रा करवणार आहेत मिस्टर कैलासजी, राईट? तर ते गाडी घेऊन तयार होते. गाडी वगैरे आम्ही आधीच बुक केलेली आहे. ते आम्हाला एअरपोर्टला घ्यायला आलेले होते. एअरपोर्टच्या बाहेर येताच आम्ही गाडीमध्ये बसलेलो आहोत. हाय मम्मा. मम्मा पण बसली. भारतीताई.
हाय.
हाय. आणि उष्णता बरीच आहे, हीट बरंच आहे. तर चला, अभी हम कहाँ जाएंगे?
अभी जाएंगे हम यमुनोत्री बड़कोट.
यहाँ से सीधा वहाँ?
जानकी चट्टी.
अच्छा, तर आता आम्ही यमुनोत्री बरकोटला जात आहोत, जानकी चट्टी. तर अशा पद्धतीने आमचं चारधाम यात्रा सुरू झालेली आहे. बबलीताईचा आणि माझा उपवास आहे, तर आम्ही आता उसाचा रस पिणार आहोत. आणि हा सर्व पहाडी इलाका असल्यामुळे रस्ते जे आहेत ते बरेच असे टर्न बरेच होते रस्त्यांना, नाही का? अचानक असे टेढे मेढे रस्ते आपण ज्याला म्हणू शकतो. आणि त्यामुळे त्या रस्त्यांमुळे आईला वोमिटिंग वगैरे झाल्या, बऱ्याच उलट्या झाल्या आईला आणि आईला त्रास व्हायला लागला. तर आम्ही म्हणजे अक्षरशः घाबरलो की प्रवासाला सुरुवात झाली आणि आईची तब्येत गडबडली. ॲक्च्युली आम्ही ज्यावेळेस जेवायला थांबलो ना, त्यावेळेस आई बोलली की नाही, मला काहीच नाही खायचं. आणि आम्ही जेव्हा तिला खूप आग्रह केला, तर आईला मॅगी आवडते म्हणून ती बोलले की मी मॅगी खाईल. आणि जे लोक इकडे जाऊन आलेले असतील त्यांना कल्पना असेलच, या रस्त्यांना इकडे मॅगी ऑप्शन हे प्रत्येक ठिकाणी अवेलेबल असतं. आईने मॅगी खाल्ली. मसुरी मागे सोडून आलो आणि आम्ही आता केम्प्टी फॉल कडे जात आहोत आणि आम्ही उत्तराखंडची जी चारधाम यात्रा आहे ती करत आहोत. तर जो आमचा वे आहे त्यामध्ये जे जे काही येणार आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवेलच. तर मसुरी मागे जाऊन बराच वेळ झाला आणि आता केम्प्टी फॉल येणार आहे. 2 वाजले. आई बिचारी अजूनही जेवण केलं नाही आहे आईने. तर रस्त्याने कुठे काही छान ऑप्शन आम्हाला दिसले नाही, छोटे मोठे दुकानं आहे. बघू आता चांगलं एखादं ठिकाण भेटलं की मग आई जेवण करेल. जसं की भारतीताईचा आणि माझा आहे सोमवार, आम्हाला कुठे हायजेनिक काही दिसलं लस्सी बिस्सी तर आम्ही पण नक्कीच घेऊ ना मम्मा? हो म्हणा. तुम्हाला गरम नाही झालं एवढे उष्ण? आम्ही आता खाण्यासाठी ब्रेक घेतलेला आहे, पण मम्मीला जास्त भूक नाही, त्याच्यामुळे मम्मा मॅगी खाणार आहे आणि मी आणि भारतीताई आम्ही लस्सी पिणार आहोत, कारण आमच्या दोघींचा आहे उपवास. बरेच लोक इथे जेवत आहे. गुलाबजाम पण खाते का बबला का? गुलाबजाम खाते? खा ना.
आता लस्सी पिली ना अजून.
लस्सी पी, लस्सी पिल्यावर जर पोट नाही. खा खा खा. छान आहे का ग लस्सी? आंबट नाही आहे ना? आणि इथे मम्मा खाते मॅगी.
गरम आहे लई.
थंड होऊ दे ना, काही काही नाही. ही आहे आमची गाडी. ठीकठाक आहे तसे गाडी चालवणारे भैया. बरेच लोक इथे थांबले जेवणासाठी. छान होती लस्सी, आंबट वगैरे काही नव्हती. ॲक्च्युली आम्ही दोघींनी पण आईला सांगितलं की तू दाल राईस किंवा एखादी हिरवी भाजी पोळी खा, परंतु आईने नाही ऐकलं. आणि हे बघा, रस्ते बघून तुमच्या लक्षात असेल, गोल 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 जेव्हा गाडी चालत होती आणि आईच्या पोटामध्ये थोडी आपण काय म्हणतो ते, आई म्हणते कालवा कालव झाली आणि आईला वोमिटिंग सुरू झाल्या. तर कारण तिने काही मेडिसिनही कॅरी केलं नव्हतं आणि ॲक्च्युली आईला गाडी कधी लागत नाही, त्याच्यामुळे वोमिटिंगवरचं मेडिसिन कॅरी करायचा काही प्रश्नच येत नाही, कारण की आईला कधी गाडी लागणं वगैरे हा प्रकार कधीच झालेला नाही. परंतु सकाळपासून खूप वेळ काहीच नाही खाल्लं आणि खाल्लं तर काय मॅगी. बरं, आईचा स्वभाव थोडा जिद्दी पण आहे, तिने आमचं नाही ऐकलं आणि मॅगीच खाल्ली. आणि रस्त्यामध्ये जागजागी असे पाणी असतं, पिण्याची व्यवस्था, की जे आपण ज्याला नॅचरल वॉटर म्हणू शकतो, तसं आत्ता एक ठिकाण आलं होतं. तिथे थोडं हातपाय वगैरे धुवून घेतले. मी नाही, मी शूज घालून ठेवले पायात, मी काही नाही धुतले वगैरे. आणि संपूर्ण रस्त्याने झाडीच झाडी, जंगल जंगल आहे.
इथे नॅचरल वॉटरफॉल आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान आहे. इकडे नदीला पाणी नाही आहे, इकडं आहे आहे पण इतकं नाही आहे. काय ग, धुवायचं तुला? धु ना, बघ लागता.
अगं, ते एवढे लांब कसं करायला गेलं? कसं काय एवढं लांब तुझं?
या कसं काय करतात? उतरून जाई ना. आपण किती नद्यांमध्ये उतरलोय बघ मस्त.
वल्ले उठलं का?
थोडस. अरे अरे अरे, बस बस, हळूच आहे, हळूच आहे. हा व्हिडिओ. आणि मी घरून शूज घालून आली होती, पण ते शूज टाईट होत होते मला. तर ये कोणचं गाव आहे?
ये नौगाव बाजार है.
नवगाव बाजार आहे. इथून मी फुटवेअर घेतलं. तर हे बघा, इथे तीन लेडीज आहे आणि तिघी पण किती छान आहे, ब्युटिफुल लेडीज. त्यांना मी म्हटलं की तुम्ही तिघी पण खूप छान आहे आणि बहुत अच्छा लगा आप लोगों से मिलके. और सही में ये बाहर का नज़ारा जितना सुंदर है भाई, उतने सुंदर आप लोग हो, यहाँ के लोग हैं, है ना? <laughs> Thank you so much. हाँ, thank you, thank you. आम्ही रूम बघण्यासाठी आलेलो आहोत. क्या नाम है आपका?
गोपाल पवार.
ये देखिए, गोपाल, गोपाल.
और आपका?
मेरा पवार, मैं सोनाली पवार.
जी. सोनाली पवार.
अरे मुझे
हम भी गोपाल पवार हैं.
फिर हम तो रिश्तेदार हुए ना. स्मेल ऐसी क्यों है?
नहीं, सफाई की ना.
कब?
अभी लेट में गए ना, मतलब यात्री.
यात्री.
हाँ, ऊपर फंसे थे 2 दिन से.
अच्छा.
हाँ, लो जी.
क्लीन आहे क्या? हां, ठीक आहे. हा गोपाल पवार आम्हाला रूम दाखवायला घेऊन आला. आम्ही तिघी आहोत.
2 तास 8 बसून तीन जणी आता केवळ ट्रॉफिक मध्ये फसणार ना, खूप ट्रॉफिक खाली. केवळ गाडीत बसणार.
चार्जेस आपको पता है इसके?
चार्ज मैम हमें तो नहीं पता।
नीचे वही बात करेंगे.
मैनेजर साहब बताएंगे हमारे.
ठीक है, चलो. यमुनोत्री 40च किलोमीटर राहिलंय, परंतु खूप ट्रॅफिक जाम झालंय. तिताई पण कंटाळली, आईची पण थोडीशी तब्येत नरम गरमच झाली. त्याच्यामुळे असंही आम्ही जानकी चट्टीला जाऊन हॉल्ट करणार होतो, पण आम्ही म्हटलं की ठीक आहे, चला आता इथे आपण हॉल्ट करून घेतो, म्हणून आम्ही रूम बघायला आलो. आता आपल्याला पाहिजे तसं तर काय मिळणार नाही, पण जे मिळेल त्याच्यात ॲडजस्ट करावं लागेल. त्यासाठी आम्ही आता हा रूम बघितला, तर भारतीताईचं म्हणणं ठीक आहे, आपण राहू. आता रात्रीचे 8:15 वाजलेले आहे. आमची फ्लाईट 9:10ची होती. 11:10ला आम्ही लँडिंग केलं आणि आम्ही जी कार बुक केलेली आहे चारधाम यात्रेसाठी, पर डेच्या हिशोबाने बुक केलेली आहे. तर आमची पूर्ण यात्रा होईपर्यंत तीच कार आमच्याबरोबर असणार आहे. तर ते पर्सन गाडी घेऊन आलेले होते, त्यांनीच आमच्या लगेज कारमध्ये ठेवल्या, बॅगा वगैरे, आणि तेव्हापासून आमच्या ट्रॅव्हलला सुरुवात झाली. पहिले आम्ही मसुरी क्रॉस केलं, केम्प्टी फॉल, कुठला तरी असा फॉल, मला आता आठवत नाही खूप थकल्यामुळे. आणि आत्ता आम्ही यमुनोत्री इथून 30-35 किलोमीटर आहे, इथपर्यंत आम्ही आलो आहे एका दिवसात. परंतु आता खूप इथे जाम लागलं होतं आणि आई पण थोडी, माझी आई आता आई सिनियर आहे, वयामानानुसार तिला एवढ्या प्रवासाचा त्रास होतो, एवढं बसायचा त्रास होतो. मलाही बॅक प्रॉब्लेमचा त्रास व्हायला लागला. मग आम्ही ड्रायव्हरला सांगितलं की आम्ही इथेच रूम घेतो आणि मग आता हा रूम चांगला आहे. आम्हाला 3 बेड असलेला रूम पाहिजे होता, पण नाही आहे. आणि ड्रायव्हर आम्हाला बोलला की खूप चांगला आहे, घ्या, आणि बऱ्यापैकी रुंद आहे, आम्ही तिघे आरामशीर झोपू शकतो, म्हणून आम्ही हा रूम घेतला. तर आता जरा वेळात फ्रेश होऊन खाली डिनर करायला जाऊ आणि मग झोपून घेऊ, कारण की ड्रायव्हर सांगतोय पहाटे 3ला आपल्याला यमुनोत्रीसाठी निघायचं आहे. मी त्याला म्हटलं 3 नाही, 4ला वगैरे निघू असं. तर आजचा स्टे आमचा इथे आहे. या गावाचं नाव काय माहीत नाही, पण इथून यमुनोत्री 30-35 किलोमीटर आहे. तर असा आमच्या पहिल्या दिवसाचा प्रवास छान झाला असंच म्हणूयात. आईला थोडासा त्रास झाला रस्ते वगैरे असे असल्यामुळे, बाकी तर सगळं छान होतं. तर चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ? तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Love you all. Bye bye. Take care. हे बघा, इकडे एवढी थंडी तर नाही आहे, गरमीच आहे. तर ही बघा दुलाई आहे इथे पांघरण्यासाठी. तसं इथे हे रेड कलरचं बेडशीट मी घरूनच कॅरी केलं आहे, प्लस माझी पांघरायची पण चादर मी कॅरी केलेली आहे आणि त्यांनी आम्हाला दुलाई पण दिली आहे बऱ्यापैकी मोठी. तर झोप आमची चांगली होईल अशी अपेक्षा, आशा आहे. Good night. आम्ही घेतलेली आहे व्हेज थाली, बस बस, आणि बबला अक्कडी आणलेली तिळाची चटणी. आजींना थंडी वाजते बघा, आजी देवाचं नाव घेताय कोट बीट घालून. चला, देवाचं नाव घेऊन जेवणाला सुरुवात करा.